श्री स्वामी समर्थ मित्रांनो, मी स्वाती. तर गुड मॉर्निंग. सकाळचे वाजले चार. मी आणि माझे आहो त्यांच्या मित्रांसोबत बाईक राईड करत करत रायगड किल्ल्यापर्यंत जाणार आहोत आणि आज आपण बघणार आहोत रायगड किल्ला. तर चला मग या. तर आमची जर्नी स्टार्ट झालेली आहे एका हॅपी मूडमध्ये. घ्या. सकाळ सकाळी बाईक राईडची सुरुवात करायच्या आधी तर सगळ्यात पहिला आपण भरून घेऊया आपल्या गाडीचं टँक फुल, जे आपण नेहमीच करतो. आपले टोटल झाले फोर फोर डबल नाईन, आपले झाले टोटल पाचशे रुपये. तर आता नेक्स्ट आपण कुठे थांबणार आहोत?
आता मित्रांना भेटूया.
चल चला मग निघूया. चला मग पुढे. हा
आता आकाश पण आलेला आहे. आकाश, निघायचं का? चला
हा तर चला आता निघणार आहे आपण. आणि अजून एक नेक्स्ट फ्रेंड आहे, आम्ही त्यांना लवकरच दाखवते.
चला.
तर चला मग भुर्र.
अरे इकडे कसं आहे? इकडे का आलेला रे?
अरे काय आलं, एक लाकूड उडालं मध्ये.
लाकूड.
हा ते रस.
तर फायनली मी आले आहे पेनमध्ये आणि इथे प्रचंड थंडी आहे. तर पेनमध्ये एका हॉटेलमध्ये मी थांबले चहा नाश्त्यासाठी आणि सकाळचे वाजलेले आहेत सात आणि हे हॉटेल आहे शुद्ध शांती भवन हॉटेलचं नाव आहे आणि भुवन आहे.
भुवन आहे, भुवन आहे, भुवन.
आणि ह्यांनी शोधून काढलं आहे गुगल मॅपवरती.
गुगल मॅपवर.
आणि हॉटेलचं इथं म्हणजे खूप असं ओल्ड आहे असं तरी मला वाटतंय.
फेमस फेमस
वर्षानुवर्षांची रुचीची परंपरा जी आहे म्हणजे असं एकदम छान. आणि आपण जाणार आहे आतमध्ये. आणि हां, मी तुम्हाला सांगितलं नाही आहे की कोण कोण आहे, तर मी तुम्हाला दाखवते की आमच्यासोबत कोण कोण आलेलं आहे. तर आहे मोरे भाऊजी <laughs> आहो आणि अमोल भाऊजी, अजून त्यांच्यासोबत त्यांची सिस्टर आहे. तर ना असं छोटंसं हॉटेल आहे. हॉटेलचा हा मेन्यू आहे, तो तुम्हाला मी फोटो टाकते. हा गरमागरम. आणि आहोंनी ते शोधून काढलेलं आहे हॉटेल. म्हणजे नेहमी मी आहोंसोबत कुठे जर यायचं असलं तर मला खायचं काही टेन्शन नसतं, कारण की नवराच फूड ब्लॉगर आहे, तर त्याचं काही टेन्शन नसतं मला.
चला आता मेन्यू घेऊ आपण.
हां, तो मी मेन्यू तुम्हाला दाखवते, तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
इथे बघू शकता काय काय आलेलं आहे. हे कोथिंबीर वडी ना, कोथिंबीर वडी आणि वडापाव आलेला मस्त.
हम्म.
चला विकी भाऊ, ट्राय करा आणि रिव्ह्यू द्या पटकन. कसं आहे?
मस्त आहे.
मस्त.
ही आली पुरी भाजी. वा, गरमागरम पुरी. हा, सांगा टेस्ट करून कशी आहे.
नाही ना, मला नका.
<laughs> अरे कर ना टेस्ट.
अरे मला नको, याला घे ना.
अमोल, अमोल सांग कशी आहे पुरी. बघ, फुल गरम आहे ना? कशी आहे?
एक नंबर टेस्ट आहे, एक नंबर, एकदम गरम गरम.
हां, अरे वा, मस्त आहे. तर ट्राय करूया. ठीक आहे रस्सा आणि हे खोबरं, खोबरी चटणी. अरे वा, हे पुरी पुरी भाजी सोबत आहे का हे? हे बघा, रस्सा पण मस्त आलेला आहे.
मागवा ना तुम्ही.
हम्म. सही आहे.
अप्रतिम टेस्ट.
हां, अरे वा, ही खोबरी चटणी आहे. बघू शकता, एकदम ड्राय मस्त.
थोडं लिंबू पिळू का त्याच्यात?
वा, हां, बघू शकता मित्रांनो, पेनची मिसळ आहे.
हम्म, तूच बोला मग.
ट्राय करूया. बघा, मस्त मिसळ दिली आहे. कांदा, पाव, लिंबू पण आहे. पाव मस्त आपले सॉफ्ट आहेत, मुंबईसारखे पाव आहेत. वा, हम्म. हम्म. छान आहे, टेस्ट आहे, चांगली आहे. थोडीशी तिखट कमी आहे, माइल्ड एकदम, पण ओव्हरऑल छान आहे. म्हणजे जास्त जास्त मसालेदार नाही आहे. खूप आवडलं तुम्हाला.
तर नाश्ता झाला आहे सगळ्यांचा आणि खूप काय काय घेतलेलं आहे ते मी बघितलंच असेल तुम्ही व्हिडिओजमध्ये. आणि आता आम्ही निघालो आहे पुढच्या जर्नीसाठी.
तर मित्रांनो, आता आम्ही इथं खूप नाश्ता केला, खूप मोठा नाश्ता केला. अं, खूप आयटम खाल्ले आम्ही इथे. पुरी भाजी, मिसळ पाव, अजून अं, चहा केला, जिलेबी, फाफडा, खूप आयटम इथे आम्ही खूप ट्राय केलं आहे. मस्त मस्त आव- आवडलं आम्हाला. तर इथे दादा आहेत. दादा नमस्ते, आपलं नाव काय?
हां, बोला. नमस्कार. मी मी सतीश ठाकूर.
अच्छा,
हां, आमची ही आता थर्ड जनरेशन, तिसरी पिढी चालू आहे. तिसरी पिढी.
तिसरी पिढी आहे या हॉटेलची.
Yes yes.
अच्छा, आणि काय काय आहे तुमच्याकडे आता इथे? खूप सारे मेनूज आहेत.
लोकांना जे जे आवडतं ते सकाळपासून सगळं आहे. फक्त आज संडे असल्यामुळे जरा थोडंसं अर्ध्यावरती आहोत आम्ही, नाही तर फुल.
आणि हॉटेलचा टायमिंग काय आहे तुमचा?
सकाळी सातला ब्रेकफास्ट सुरू होतो. ब्रेकफास्ट, लंच आणि संध्याकाळी चाट आयटम सगळे, भेळ, शेवपुरी.
सकाळी सात वाजल्यापासून. ओके ओके. आणि काय स्पेशल काय आहे तुमच्याकडे?
जे खाल ते स्पेशल आहे.
अच्छा, म्हणजे अ, सगळं सगळं स्पेशल आहे.
<laughs> पावभाजी, अमुक तमुक. आणि रेग्युलर अशा डिश काही नसतात, रेग्युलर अशा काही नसतात.
ओके.
पण वन बाय वन आम्ही एक एक हे करतो. म्हणजे आज इडली सांबार आहे, तुम्ही खाल्लात तर उद्या मेदूवडा असेल, परवा उत्तप्पा असेल, परवा डोसा, एक स्पंजी डोसा, मटर डोसा, पावभाजी स्पेशल, हे असे वेगवेगळे आयटम दिल्यामुळे लोकांना कसं वाटतं की एकदाच आलं की आपण किती खाणार, तर उद्या आलं तर काहीतरी वेगळं मिळतं, परवा आलं तर वेगळं मिळतं.
हां, हां, किती खाणार? हो, काहीतरी वेगळं. हां,
उपासाच्या दिवशी उपासाचं सगळं असतं.
बरोबर,
फराळी मिसळ, खिचडी, साबुदाणा थालीपीठ, साबुदाणे वडे, वरी तांदूळ, हे ते उपमा, कटलेट, सगळं बहुतेक चिकार पदार्थ.
सगळं वेगळं.
ते ह्यांनी विचारलं सगळं तयार आहे ना, म्हटलं बापरे सगळं तयार आहे म्हणजे किती जण आहेत ते माहिती नाही, फक्त दोघं जण आले. म्हटलं सकाळ आहे, आता स्टेप बाय स्टेप थोडं थोडं तयार होत जातं, तुम्ही जसे याल तसे एक एक पदार्थ येत राहतात.
हां,
आणि झालं म्हणजे आले नंतर मग सगळं सुरू झालं की
पण दादा खूप छान सर्व्हिस दिली तुम्ही आणि एवढे सारे आम्ही म्हणजे सांगितले होते मेन्यू आणि फटाफट फटाफट त्यांनी आणले. न आम्ही सहा सात जण होतो आणि खूप छान त्यांनी सर्व्हिस दिलेली आहे.
आधी कळवा मला परत कधी फेरी होईल, कोण येणार असेल तर आधी कळवा.
हां,
आम्ही कधी आलो ना, हा एक्स्ट्रा काय.
आणखीन काही काही वेगळं हवं असेल तरी तुम्हाला मिळू शकेल, देऊ शकेन.
हॉटेल बघू शकता, हे आहे दादांचं काकांचं मराठी माणसाचं हॉटेल. तर तुम्ही नक्की पेणमध्ये आला तर नक्की तुम्ही ते व्हिजिट करा. तर चला तर मग आता आपण निघूया पुढच्या प्रवासाला. चला बर. तर फायनली आपण आलोय रायगडच्या रोपवे एंट्रीला आणि आता मी सगळ्यात प्रथम दाखवणार आहे रोपवे. तर बघू शकता रोपवे कसं चाललंय वरती, हे बघा. तर इथे लिहिलंय प्रवेशद्वार आणि आपण आधी बघूया तिकीट काय, प्राइस काय आहे. तर या आता मी तुम्हाला दाखवते की रोपवेचं तिकीट काय आहे. ज्येष्ठ नागरिकसाठी फक्त दोनशे पंचवीस रुपये जाणे आणि येणे दोन्ही सुद्धा. आणि दोनशे पंचवीसमध्ये जायचं किंवा यायचं दोघांमधून एक होईल. आणि जर तुम्ही तीनशे पन तीनशे पंधराची तिकीट काढली तर ती तुम्हाला रिटर्नमध्ये भेटेल, जायचं पण होईल आणि यायचं पण होईल. आणि जर तुम्हाला घरामध्ये बसून ऑनलाईन तिकीट काढायचं असेल तर इथे त्यांचा स्कॅनर दिलेला आहे, तर बघू शकता ऑनलाईन तिकीट बुकिंग आहे, सर्व्हिस अवेलेबल आहे. पण जर मी तुम्हाला रेकमेंड करेन की जर तुम्ही संडेला येत असाल तर आमका ऑनलाईन तिकीट करूनच या. तर खाली वेबसाईट दिलेली आहे, बघू शकता तुम्ही W W W Raigad ropeway dot com. तर चला आता मी तिकीट काढते या. तर तिकीट काढण्याआधी इथे त्यांनी लिहिलेलं आहे गुटखा, तंबाखू, दारू व्यसन केलेल्या व्यक्तीस गडावरती सोडले जाणार नाही आणि हे नियम आपण फॉलो केलेच पाहिजे. या तिकीट काढूया आपण. या कसं राऊंड राऊंड आहे.
तर मी आता तिकीट काढलेलं आहे, आठ लोकांचं तिकीट काढलंय मी. आणि टी आपला नंबर आहे एकवीस एकतीस, म्हणजे आपला नंबर किती जास्त आहे तुम्ही बघू शकता. आणि इथे वेटिंग पण आहे, संडेला तीन तासाचं वेटिंग सांगितलंय मला. आणि माझे टोटल आठ जणांचे झाले दोन ह दोन हजार पाचशे समथिंग. तर या पुढे बघूया आपण. आणि इथे तिकीट काढल्यावरती तुम्हाला रोपवेसाठी प्रवेशद्वार त्यांनी दिलं हे बघा. हां, तर तुम्ही रायगडला आल्यावरती रोपवेनी जाणार की वॉकिंग करत जाणार हे तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. या, तर इथून प्रवेशद्वार आहे, तिकीट काढल्यावरती तुम्हाला प्रवेशद्वारमध्ये यायचं आहे. हां, तर फायनली आपला नंबर आलेला आहे आणि तिथे नंबर डिस्प्ले होतोय, या बघूया आपण. तर पुढे जाऊन पण आपल्याला वेटिंगच करायचं आहे. हे बा, तर इथे नंबर डिस्प्ले झालाय आपला. तर चला, तर हे आपले तिकीट आहेत आठ जणांचे. आणि इथे छोटंसं तिकीट घर आहे. सांगितलं होतं चार तास, दोन तासामध्ये वेटिंग झालेलं आहे कंप्लीट करून आपलं.
मोठी तिकीट आहे जास्त.
हा, तर तिकीट मोठे जास्त, तर चला आता बाहेरचं वेटिंग झालं, तर आपल्याला खाली पण वेटिंग करायचं आहे. मी एकटीच का पुढे या ना सगळेजण. हा, तर ही आमची टीम आहे.
बोल.
<laughs> तर आमचे मुख्य नगरसेवक आहेत विकी मो विकी मोरे भाऊजी. चला, हा इथपर्यंत इथे इथे वेटिंग नंबर आहे इथे.
आमची वेटिंग आता आता इथं परत आपण वेट करणार आहोत.
तर आम्ही आता वेट करतो, तुम्ही भेटूया आता बसतानी. चला चला, नीट नाही आलं, नीट नाही आलं बाळा. जेवढं आता लोक मला ओळखतात ना तेवढं ह्यांना पण ओळखलं पाहिजे, पण त्यांना कसं आजीमुळे ओळख. वाव, तर हे बघा, सोळा ते अठराव्या शतकात वापरलेले विविध तलवारी खूप भारी वाटतंय. म्हणजे आपलं नशीब आहे आपल्याला हे बघायला भेटतंय.
खांदेरी मुरुड जंजिराच्या इथलं आहे ते गाण्यामध्ये नाही का, खांदेरी उंदेरी लावा, ते नाही का
खांदेरी, हा हा, तर ते एक एक कोणतं गाणं कोणतं गाणं आहे ते?
नाकवा बोटीने फिरवा.
हा, नाखवा बोटीने फिरवण का, त्या गाण्यामध्ये ना की हा किल्ल्याचा उल्लेख केलेला आहे, खांदेरी उंदेरी. हा, ते शिवनेरी किल्ला. हे बघा, खूप भारी वाटतंय की म्हणजे या काळामध्ये आपल्याला आपल्या महाराजांचं गड, आपल्या महाराजांची ज्या वस्तू आहेत त्या बघायला भेटतात ते. तर आता आपण चाललो रोपवेकडे. हे बघ, माहिती चित्रपट रोप रोपवेकडे जाण्याचा मार्ग.
माहिती.
चला निघायचं आहो,
हो चला, मिळाला
टाइम मिळाला आहे. आणि माझ्या लाईफमधला हा पहिला महाराजांचा किल्ला आहे, रायगड किल्ला.
स्लॉट मिळाला.
तर असेच तुमचा प्रतिसाद असला तर असेच नवीन नवीन काढला. अरे महा माहिती चित्रपट डॉक्युमेंटरी पण आहे इथे. वाव, एंट्री आहे महाराजांची, भारी वाटतंय. इथे सगळं तुम्हाला स्क्रीनमध्ये दाखवलेलं आहे त्यांनी. आणि इथे हा वेटिंग रूम आहे, अजून वेटिंग रूम आहे, पण त्या वेटिंग रूम मध्ये खूप छान आहे असं त्यांनी दाखवलंय प्रदर्शन टीव्ही मध्ये.
मास्टर माइंड.
अरे चला, हा तर चला,
हा
हा तर एसी पण आहे. चला चला,
सावकाश घ्या ना मोबाईल, तुम्ही बघता बघता मोबाईल
नाही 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 नाही. तर फायनली आपण जाणार आहे रोपवेकडे. आहो,
येस येस we R.
इथे पण लाईन आहे आणि खूप छान त्यांनी डेकोरेशन केलं इथे. मला तर खूप भारी वाटलं. हाय, कसं वाटतं इकडे येऊन?
एकदम मजा येते.
मजा येते. आणि तुम्हाला तुम्हाला कसं वाटतंय? हा तर चला, इथे पण असं मस्त मॅप लावलाय, गडाचा राजा, गडा राजाचा गड, किल्ले रायगड. खूप छान. कसं वाटतंय रायगड किल्ल्यावरती आल्यावरती?
एकदम मस्त वाटतंय, छान वाटतंय.
आणि रोपवेवरती पहिल्यांदा बसलात की पहिलीच वेळ आहे?
हा पहिलीच वेळ आहे आता.
तिकीट किती होती?
तीनशे पंधरा रुपये रिटर्न.
रिटर्न. कसं वाटतंय?
गारगट वाटतंय सकाळी, गार वाटतं, आता गरम वाटतंय.
नाही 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 नाही, मला कॅन्सल करा. तर असे त्यांनी सिस्टम केले, खूप छान. तेव्हा तिकडून रोपवे रोप येतं इथून आपलं. हे पहा, हा आपला रायगड किल्ला आणि काही क्षणातच आपण रायगड किल्ल्यावरती पोहोचणार आहोत दोन तासाच्या वेटिंग नंतर.
येस
इथे आणि इथे सगळेजण आता उतरतील, इथे सगळेजण उतरतील आणि जेवढे वेटिंग मध्ये आहेत ना ते चढतील. म्हणजे हे बघून आले आणि आता आम्ही बघायला चाललोय. आम्ही अजून परत इथे वेटिंग साठी थांबलोय, एवढी टीम आमची. तर फायनली आपलं रोपवे आलंय. एक्साइटेड आहात सगळे? एक्साइटेड आहात का सगळे?
हो हो.
अरे
येस.
तुम्ही आहात का एक्साइटेड आहात का?
यस.
हो हो हो, चला.
काय म्हणायचं तू आता व्हिडिओ व्हिडिओ पण घ्या. नाही, आपण इथं.